नमस्कार, shree swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आता आपण पाहणार आहोत अमावस्येच्या काय सेवा करायच्या, त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हवनही करायचं आहे आणि जर घरात क कंटिन्यू कटकटी भांडणं असतील तर ह्याही सेवा मी तुम्हाला सांगते ते करायच्या आहेत. तर अमावस्येच्या संध्याकाळी म्हणजेच जेव्हा उगवती amavasya असते त्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. म्हणजे amavasya आता बुधवारी सहा वाजून सहा मिनिटापर्यंतच आहे, तर त्याच्या तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. तर हातात थोडीशी मोहरी घ्यायची आहे, म्हणजे एक चिमटभर मोहरी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. एक माळ shree swami समर्थांची करायची आहे आणि एक वेळा तुम्हाला वालघासुक्त म्हणायचं आहे. आणि जेव्हा ह्या सगळ्या सेवा हे सगळं सेवा करताना तुम्हाला उजव्या हातात मोहरी घ्यायची आहे आणि ती मोहरी पूर्ण सेवा होतोपर्यंत उजव्या हातात तशीच ठेवायची आहे. आणि जेव्हा तुमच्या ह्या सगळ्या सेवा होतील तेव्हा तुम्हाला आपलं टॉयलेट बाथरूम सोडून अख्ख्या सगळ्या घराच्या कोपऱ्यात shree swami samarth shree swami samarth म्हणत ती मोहरी हे करायची आहे, टाकायची आहे. ह्याने काय होतं तर घरातली निगेटिव्हिटी, जे काही घरात आपल्या वाईट शक्ती किंवा ज्या काही आपल्या घरात निगेटिव्ह ऊर्जा आणतात गोष्टी, त्या सगळ्या असं म्हणतात अमावस्याच्या दिवशी ह्या सेवा केल्याने बाहेर जातात असं म्हणतात. तर दुसरी एक सेवा आहे की तुम्ही अमावस्याच्या दिवशी हवनही करू शकता. तर ते हवन कसं करायचं आहे ते ते मी तुम्हाला सांगते. तर ते हा हे हवन तुम्ही सकाळी उगवत्या अमावस्याच्या दिवशी सकाळी बाराच्या आत किंवा संध्याकाळी amavasya संपायच्या आत तुम्हाला हे हवन करायचं आहे. म्हणजे दुपारी हे करायचं नाही आहे तुम्हाला, सकाळी किंवा संध्याकाळी चार नंतरही तुम्ही करू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला हवनकुंड असेल किंवा लोखंडाची कढई असेल तरीही चालेल. तर त्यामध्ये तुम्हाला गोवऱ्या घ्यायच्या आहेत. तर ते गोवऱ्या ठेवून तुम्हाला सुरुवातीला तूप देखील लागेल आणि त्या हवनकुंडाची सुरुवातीला तुम्हाला पूजा करायची आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला त्या हवनकुंडाची हळदी कुंकू व्हायचं आहे आणि अक्षता वाहून पूजा करायची आहे.
आणि जेव्हा आपण देवघरात जो दिवा लावतो त्याच दिव्याच्या अग्नीतून आपल्याला अग्नी अग्निकुंड म्हणजेच हवनकुंड प्रज्वलित करायचं आहे. तर सुरुवातीला कापूर घ्यायचा आणि देवाच्या देवघरात जो दिवा लावलेला आहे तिथूनच आपल्याला त्या कापराने कापूर पेटवून त्या हवनकुंडात ठेवायचा आहे आणि आपला हवनकुंड प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही थोडा कापूर टाकून आणि तूप थोडं टाकायचं आहे, म्हणजेच ते हवन प्रज्वलित होईल. तर सुरुवातीला तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, म्हणजेच आपल्या गणपतीची विघ्नहर्ताची तुम्हाला पूजा करायची आहे, आराधना करायची आहे. तर सुरुवातीला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं मंत्र म्हणत तुम्हाला पळी पळी तूप त्या हवनकुंडाच्या प्रज्वलित केलेल्या भागात सोडायचं आहे. म्हणजेच आपली गणपतीची पूजा ही पूर्ण झाली. आता तुम्हाला पळी पळी तूप तसंच हे करायचं आहे, सोडायचं आहे. आणि सुरुवातीला अकरा वेळा shree swami samarth महाराजांचा मंत्र म्हणत तुम्हाला हवन करायचं आहे. त्याच्यानंतर गायत्री मंत्र म्हणत गायत्री मंत्र हा एकवीस वेळा म्हणायचा आहे आणि त्यांनी ते करत तुम्हाला हवन करायचं आहे. त्याच्यावरती तर एक पळी तुम्हाला तूप सोडायचं आणि एक मंत्र म्हणायचा आणि स्वाहाकार करायचा आहे. तर कसं करायचं, shree swami samarth स्वाहा आणि तूप सोडायचं आहे, असं तुम्हाला करायचं आहे. आणि तिसरा मंत्र आहे नवार्णव मंत्र, तर तोही तुम्ही सोळा वेळा म्हणायचा आहे. आणि ह्या सगळ्या सेवा करत असताना तूप तुम्हाला पळी पळी सोडायचं, मंत्र म्हणायचा, अशा सेवा तुम्हाला करायच्या आहेत. तर ह्या सेवेने काय होतं, तर घरातली जे काही निगेटिव्ह ऊर्जा आहे किंवा घरात तुमच्या पैसा टिकत नाही आहे, वारंवार पैशाच्या अडचणी येत आहेत, तर त्याच्यासाठी तुम्हाला भरपूर असं मदत होईल. आणि जेव्हा असं म्हणतात की हे हवन केल्यानंतर ना आपल्या घरात जी काही दरिद्रता म्हणजेच माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी जे घरात प्रवेश केलेली असते, जेणेकरून आपल्या घरात कंटिन्यू भांडणं, कटकटी, पैसा न टिकणं ह्या गोष्टी घडत असतात. तर हे हवन केल्यानंतर ना आपल्या घरातील अलक्ष्मी घरातून काढता भा काढता पाय बाहेर काढते आणि जेव्हा दरिद्रता बाहेर जाते तेव्हा असं म्हणतात की लक्ष्मीचा वास घरात होतो. आणि ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर ना तुम्हाला पाया पडायचं आहे हवनकुंडाच्या आणि जे काही तुमच्या मनातली इच्छा आहे ते तुम्ही बोलू शकता. तर ह्या सगळ्या सेवा तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. आणि जर तुमच्या घरात कोणी कंटिन्यू सतत आजारी पडत असेल तर हेही सेवा मी तुम्हाला सांगते. जर घरात कंटिन्यू एखादा माणूस आजारी पडत आहे किंवा त्याला नद नजरदोष झालेली आहे किंवा कोणी आपण वाईट शक्ती म्हणतो तसं काही झालेलं असेल तर तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत, ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या सेवा कोणत्या, तर त्या माणसाच्या अंगावरून सात वेळा नारळाचा उताराही तुम्हाला करायचा आहे. तर नारळ सुरुवातीला घ्यायचा आहे, त्याच्यावरती आपलं हे असतं गुलाल असतो आपण म्हणतो, जो ह्याला वापरतात, म्हसोबाला वापरतात, म्हणजे सेंदूर, सेंदूर त्याला म्हणतात. तर ते सेंदूर घ्यायचं आहे. सुक्या सेंदुराने तुम्हाला नारळावरती म्हणजे नारळाची शेंडीवरती आणि तसंच येईल असा तुम्हाला त्या नारळावरती सुक्या शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे. आणि तो त्रिशूळ काढलेला नारळ जो व्यक्ती कंटिन्यू आजारी पडतोय त्याच्या अंगावरून डोक्यापासून म्हणजे खालच्या पायापासून ते डोक्यापासून खालीपर्यंत असा उतारा करायचा आहे. आणि प्रत्येक सात वेळा असा तुम्हाला उतारा का सात वेळा ओवाळायचा आहे, म्हणजे डोक्यापासून ते खाली पायाच्या नखापर्यंत असं तुम्हाला मी तुम्हाला सांगते. असा जर नारळ घेतला असेल तर असा खालच्या पायापासून ते असा तुम्हाला फिरवायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्हाला उतारा करायचा आहे. आणि हा उतरलेला नारळ तुम्ही कचऱ्याच्या कुंडीत किंवा जिथे कोणीही जाणार नाही की जिथे कोणीही तो नारळ ओलांडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला टाकून यायचा आहे. घरी आल्यानंतर ना पाय धुवून तुम्हाला आतमध्ये यायचं आहे. तर जेव्हा आपण हा उतारा करतो तर त्या उतारा केल्यानंतर ना जो काही आजारी व्यक्ती कंटिन्यू आजारी व्यक्ती पडत असेल तर त्याला आजारपणापासून हळूहळू तो बरा होऊ लागतो. हाही तुम्ही उपाय करायचा आहे अमावस्याच्या दिवशी. तर उतारा करताना नारळाची शेंडी जो आजारी व्यक्ती आहे त्याच्याकडेच करायची आहे आणि मग उतारा करायचा आहे. तर बघा तुम्ही भरपूर फरक जाणवेल ह्या से सेवेने तुम्हाला. आणि जेव्हा ह्या सगळ्या सेवा आपण करतो ना तर खरंच सांगते मी, भरपूर अशा गोष्टी असतात की जे आपण मानत नाही किंवा करत नाही. तर ह्या गोष्टी आपण जेव्हा करायला लागतो आणि मी स्वतः ह्या गोष्टी करते, भरपूर असा फरक आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर ह्या गोष्टी तुम्ही नक्की करा. आणि खरंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, हा गरजवंतांना से शेअर करा जेणेकरून त्यांनाही ही माहिती समजेल. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.